वर्ध्यातील शानरंग गरबा क्लासेसचे शानदार उद्घाटन. वर्ध्यातील प्रसिद्ध शानरंग गरबा ग्रुपकडून गरबा क्लासेसचे 14ला विठ्ठल रुक्मिणी सभागृहात नंदा तिनघसे यांनी दुर्गादेवीचे पूजन आणि दीप प्रज्वलन केले. तसेच रेणुका कोटमकार, संचालिका, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आणि कठाणे ज्वेलर्सच्या ओनर कुंतल कठाणे यांच्या हस्ते सर्व उपस्थित सदस्यांच्या सोबत उद्घाटन करण्यात आले. यावेळी सोबत शानरंग ग्रुपचे आयोजक शंतनू धोबे, आयोजिका नंदा तिनघसे तथा सर्व फ्रेंड्स ग्रुपच्या सदस्या स्मिता साठवणे, सुनीता नीळ, माधवी, रिंकू डांगरी, रुपाली पाटील, अर्चना इंगोले, चेतना चोंदे, ममता भगत, यामिनी नवरंगे, स्मिता रोहणकर, ज्योती दुधकोहळे, प्रिया जैन आणि क्लासेसमध्ये सहभागी सर्व मुली आणि महिलांचा समावेश होता. क्लासेस 14 तारखेपासून चालू झालेले आहेत. त्यात नवनवीन थीमचा देखील समावेश असतो. पूर्ण उत्साहात क्लासेस पूर्ण होऊन भव्य दिव्य सोहळ्यात शानरंग गरबाच्या कार्यक्रमाचे आयोजन केलं जाते. तरी आपण क्लासेसमध्ये प्रवेश घेऊन आनंद घ्यावा असे आवाहन संयोजिका नंदा तिनघसे आणि संयोजक शंतनू धोबे यांनी केले आहे.